गरमागरम डाळ तडका, वरून लाल तिखटाचं तडतडणारं फोडणं आणि सुवास असा की भूक दुप्पट वाढते. घरच्या घरी असाच रेस्टॉरंटसारखा डाळ तडका तुम्हाला बनवायचा असेल तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण मिक्स डाळी वापरून हा डाळ तडका बनवणार आहोत. त्यासाठी तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि उडीद डाळ या चारही डाळी घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत तीन ते चार वेळा. डाळ धुतल्यानंतर एका कुकरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आपण. कुकरमध्ये आपण याच्या तीन ते चार सिटी करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ही डाळ अर्धा ते एक तास असंच भिजू घालू शकता, त्यामुळे ती चांगली शिजली जाते. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे तीन ते चार वेळा. आता एका कुकरमध्ये घालूया ही डाळ. यामध्ये आता पाणी घालायचं, एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. सर्व डाळी मिळून एक वाटी झालेल्या आहेत. त्या हिशोबाने डाळीचं प्रमाण ठेवा तुम्ही, प्रत्येक डाळ किती घ्यायची. त्यामध्ये हळद आणि मी थोडंसं तेल घातलेलं आहे. मीडियम गॅसवरती तीन सिटी करून घेतलेले आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काढायचं आहे, म्हणजे यामधली वाफ निघून गेली पाहिजे, त्यामुळे डाळ ही चांगली शिजली जाते. आता रवीने असं घोटून घेणार आहोत. छान असं घोटल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. त्यासाठी ते मी एक कांदा चिरून घेत आहे. साधी फोडणी आहे पण यामध्ये जो तडका देतो त्यामुळे याला चव खूप छान येते. इथे एक पॅन घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालायचं. जिरं छान छान असं तडतडलं की यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा हा गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. आपण बारीक चिरून घेतलेला आहे. छान असा परतून घ्यायचा. यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. सर्वात अगोदर कसुरी मेथी घालायची. अर्धा चमचा कसुरी मेथी आहे. याचबरोबर लाल तिखट आहे एक चमचभर. गरम मसाला घालायचा पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद घालायची गरज नाही, कारण आपण डाळ शिजतानाच हळद घातली होती. आता यामध्ये शिजलेली डाळ घालायची आहे, जी आपण घोटून घेतली होती ती. छान असं आता मिक्स करून घेणार आहोत. डाळ तडका हा घट्टच असतो, त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाहीये. एक ते दोन उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आता आपण यावरती तडतडीत अशी फोडणी देऊया. त्यासाठी तेल किंवा तूप घेऊ शकता. इथं मी तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं घातलं. बारीक चिरलेला लसूण आहे, भरपूर प्रमाणात आहे लसूण. यामध्ये कढीपत्त्याचे पानं, लाल सुक्या मिरच्या आहेत, बेडगी मिरची आहे ही आणि काश्मीरी लाल तिखट आहे एक चमचाभर, ते जास्त तिखट नसते. ही चुरचुरीत फोडणी अशी डाळीवरती टाकायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गरमागरम डाळ तडका तयार आहे, नक्की करून बघा. गरमागरम भाताबरोबर तुम्ही हा सर्व करू शकता, खूप छान लागतो चवीला. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच घरगुती आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला रोज इथेच मिळणार आहेत. परत भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन.